हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. भरपूर कॅल्शियम, प्रथिने, प्रोटीन असलेला मूग नाचणीचा डोसा आज आपण बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता. देठासहित कोथिंबीर थोडीशीच घ्यायची आहे. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे. जर समजा तुम्हाला तिखट हवा असेल तर अजून तुम्ही घेऊ शकता. लसूण पाकळ्या पाच सहा. ते सकाळी भिजत ठेवलेले तांदूळ आहे, तर ते पण आपण वाटून घेणार आहोत. प्रथम याचं वाटण करून घेऊया. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी नागलीचं म्हणजेच नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचंय. लागेल तसं नंतर प्रमाणानुसार आपण पाणी टाकणार आहोत. हे बारीक झालेलं आहे व्यवस्थित, तर ते काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं टाकून घेत आहे. थोडंसं आलं राहून गेलं होतं. त्यानंतर हे मूग, अख्खे मूग आहे, यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात आणि प्रोटीन असतं. तर हे मूग रात्रभरासाठी भिजवून आणि त्याला मोड आणून घेतलेले असे अंकुरित मोड आलेले मूग वापरत आहोत. एक पूर्ण गच्च वाटी भरून मूग घ्यायचे. साधारण पाऊण चमचा मीठ टाकून घेत आहे. नंतर आपल्याला जसं लागेल त्या प्रमाणानुसार आपण टाकून घेऊ शकतो. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. अशा प्रकारचे आपण हे सगळं साहित्य मिक्सरलाच बारीक करून घेणार आहोत. थोडे मूग बारीक झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे छान अशी पेस्ट तयार होईल. एकदम बारीक अशी पेस्ट तयार झाली, काढून घेऊया. नंतर लागेल तसं आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, मिठाचा अंदाज आपण करताना बघूया. जर कमी वाटलं तर थोडंसं मीठ टाकून घेता येतं. अशा पद्धतीने आपण डोस्याला हे असं पीठ छान तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही करायचे. हे बघा, अशा पद्धतीचं हे पीठ तयार केलंय. तर पाच मिनिट आपण त्यावर झाकण ठेवूया आणि चटणीची तयारी करूया. डोशांबरोबर चटणी बनवून घेऊया. त्यासाठी ओलं खोबरं दोन चमचे, डाळ्या दोन चमचे, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, देठासहित कोथिंबीर. असं वाटण झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, घट्ट पातळ आपल्या चटणीच्या मापानुसार. चटणी थोडीशी बारीक झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर.
चटणी पण छान तयार झाली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तापलाय तर त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल टाकायचंय, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर कढीपत्ता आणि एक लाल मिरची घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी हळद टाकायची त्यामध्ये, आवडत असेल तर टाकायची, नसली तरी चालते, छान लागते अशी पण. आणि हा चुरचुरीत तडका आपण चटणीवर देऊया. वाव, मस्त एकदम. अशा प्रकारे आपली ही चटणी पण तयार झाली आहे. तर आता आपण डोसे तयार करायला सुरुवात करूया. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता बघूया, डोशाचं पण पीठ छान असं भिजलं गेलंय. यामध्ये पाणी टाकायची पण गरज नाही. अशा पद्धतीचा साधारण डोशाला हे पीठ तयार करायचंय. तव्याला तेल लावून झालंय तर डोस्याचं बॅटर त्यावर टाकून घेऊया. अशा पद्धतीने मध्यभागी हे करून मग असं फिरवायचं, एकसारखं फिरवायचे, म्हणजे आपल्याला जसे पाहिजे तसे पातळ आपण डोसे बनवू शकतो. थोडंसं वरून तेल लावून घेऊया. हा वरचा पूर्ण भाग सुकेपर्यंत डोसा होऊ द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण डोसा उलटून देऊया. किती छान निघालाय ना. पद्धतीने डोसा छान असा तयार झालाय, तर तो काढून घेऊया आणि दुसरा टाकूया. कलर पण किती छान आलाय ना, मस्त. थोडंसंच तेल लावायचं आता, सुरुवातीला थोडं लागतं, नंतर मग तेल कमीच लावायचं.
अल्लाद फिरवायचं. डोशांमध्ये तांदूळ, अख्खे मूग आणि नागलीच्या पिठाचा वापर केला आहे. अशा पद्धतीने आपण हे डोसे तयार करतोय. वरून थोडा सुकत आल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं. बघा अल्लद निघतात ना. भरपूर कॅल्शियम व प्रथिने असलेला अख्ख्या मूग डाळीचा डोसा खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचा डोसा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र.
आणि मला मात्र करा कसा झालाय ते लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye friends.